नमस्कार मित्रांनो, मी गौतम वाव्हळ माझ्या युट्यूब चॅनल आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं कॅप्शन आहे जमिनी चोर सरकार. मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय आणि मग नेहमीप्रमाणे मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की मी जे हे म्हणतोय ते बरोबर आहे की चूक आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की मी असं का म्हणतोय की जमिनी चोर सरकार, आपण चोरी बघितली असेल, अन्नधान्याची चोरी होते, सोन्याची होते, पैशाची होते, पण या देशामध्ये सध्या जो गाजत आहे प्रश्न तो म्हणजे चोर चोर असं म्हटलं जातंय. आणि का म्हटलं जातंय तर त्या व्यक्तीने किंवा त्या पक्षाने मताची चोरी म्हणजे लोकांच्या मताची चोरी केली असं विरोधी पक्ष असा म्हणतोय. आणि त्यामुळं ओट चोर ओट चोर हा शब्द प्रयोग तुमच्या
जिन्हें आज नियम छह एवं चौवन के अधीन।
सतत कानावर येतोय. मीडियामध्ये सुद्धा हा शब्द प्रयोग केला जातोय, संसदेमध्ये हा नारा पहिल्यांदा गाजला असेल. म्हणून आपल्या या भारत देशाचं हे दुर्दैव म्हणा की दोन हजार चौदा पासून जे सरकार या भारत देशावर राज्य करतंय त्या सरकारने देशाची प्रतिमा, देशाची गरिमा रसातळाला नेऊन ठेवलेली आहे. कारण लोकशाहीच्या नियमाप्रमाणे दर पाच वर्षांनी सरकार बदलतं किंवा चांगलं काम करत असेल तर तेच सरकार येतं, परंतु दोन हजार चौदा पासून या सरकारने लोकांच्या मताची चोरी करून ही यांनी सत्ता हातामध्ये घेतली आणि त्यामुळं जनताभिमुख कामं करणं, जनतेच्या हिताची कामं करणं या सरकारला गरज नाही असं दिसतंय. आणि मग हे सरकार फक्त प्रत्येक गोष्टीचा कांगावा करतंय असंच आपल्याला दिसेल किंवा जाहिराती करतंय असंच आपल्याला दिसेल. म्हणजे बोल घेवड सरकार अशी या सध्याच्या सरकारची स्थिती आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की असं काय, कारण अगोदरच या देशातली संपत्तीचं बघितली तर सत्त्याण्णव टक्के संपत्ती ही तीन टक्के लोकांकडे आहे आणि तीन टक्के संपत्ती ही सत्त्याण्णव टक्के लोकांकडे आहे. हा विरोधाभास किंवा ही जी काही दरी आहे अगोदरच आपल्याकडे असताना आत्ता हे सरकार आलेलं किंवा बिल्डर धाजीनं सरकार चोरी करून, लोकांच्या मताची चोरी करून सत्ता हिसकावून हे सत्ता बसलेलं सरकार सध्या बिल्डर धार्जिनं, तुम्ही म्हणाल कोणते बिल्डर, अदानी आहे, अंबानी आहे, अजून त्यांचे मोदी, नीरव मोदी आहे, असे मित्र यांच्याकडेच सगळी संपत्ती गेली पाहिजे असा यांचा विचार असताना या सरकारने जी काही केलं ते पूर्णतः जनतेला देशोधडीला लावण्याचं काम हे सध्या सरकार करतंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग मित्रांनो, तुम्ही म्हणाल की असं कसं, तर हे जर सरकार लोकांची लोकांच्या मताची चोरी करून आलेलं असेल, म्हणजेच लोकांच्या मर्जीप्रमाणे आलेलं नसेल, तर हे सरकार सुद्धा, हे सरकारला माहीतच आहे, म्हणून हे सरकार लोकांची कामं ही करणारच नाहीये. लोकांना कसा त्रास होईल हेच पाहते. खोटं वाटतंय तुम्हाला? हे या महाराष्ट्राचे सध्या महसूल मंत्री आहेत. ही कोलगेट जाहिरात करतोय माणूस, सतत कोलगेटची जाहिरात करणारा हा प्राणी आहे. काहीही झालं तरी बघा या फोटोकडे. आणि मग असा माणूस महसूल मंत्री बनतो आणि कांगावा मात्र करत राहतो, जाहिरात करत राहतो. जाहिरात अशी केली जाते की आपण या देशामध्ये कोणीही बेघर राहणार नाही. मग सर्वसामान्य माणूस ज्याच्या हातावर पोट आहे, ज्याला दरदिवस मजुरी करावी लागते, आजचे बाजारभाव बघितले का जमिनीचे बाजारभाव बघितले तर तो घर घेऊ शकत नाही. म्हणून अशा माणसांना फक्त भूलतापा द्यायच्या, आम्ही देशामध्ये कोणालाही बेघर करणार नाही किंवा देशामध्ये माणूस कोणताही घराविना राहणार नाही. आणि मग त्यासाठी हे तर आहेतच आहे, पण यांची आका जे काही देशामध्ये या देशाचा कारभार पाहतायत प्रधानमंत्री म्हणून, ते तर यांच्या पुढचे आहेत. हे सांगतायत की आम्ही दोन पॉईंट पंच्याण्णव कोटी घरं बांधली, कोटी घरं बांधण्याचं स्वप्न आहे. आणि पुढच्या वेळेस हे असं म्हणतात की आम्ही ती घरं बांधून टाकलेली आहे. म्हणजे आज ती गोष्ट मीडिया समोर बोलताना आमचं उद्दिष्ट आहे की आम्ही दोन पॉईंट पंच्याण्णव कोटी घरं बांधणार आहोत. दुसऱ्या नंतर ती दुसऱ्या चॅनलनी मुलाखत घेतली की त्यांना सांगायचं आमची ती घरं बांधून झालेली आहेत, आणि तिसऱ्या चॅनलवर गेलं की त्यांना सांगायचं आमची ही घरं बांधून पूर्ण झाली आहेत आणि ती वाटून सुद्धा टाकलेली आहेत, लोकांना देऊन टाकलेली आहेत. म्हणजे आज बोललेली गोष्ट उद्याही पूर्ण होते त्यांची, आणि परवा दिवशी तर त्या गोष्टी संपुष्टात आलेल्या असतात. अशी परिस्थिती या देशामध्ये सध्या निर्माण झाली आहे. तुम्हाला पाठीमागचा व्हिडिओ माहीतच असेल की एक मजूर महिला ज्या घराचं काम करत होती त्याच्याच समोर त्यांचा फोटो लावून हे तिला घर मिळालं अशी जाहिरात करणारं हे खोटारडं सरकार, बोल घेवडं सरकार असं म्हणलं तर वावगं ठरू नये. आणि मग एक बातमी झाली की दुसरी बातमी, दुसरी बातमी काय की आत्ता ही योजना प्रधानमंत्री योजना आम्ही दोन हजार चोवीस पर्यंत नेणार आहेत पुढे
पाहते आताची महत्वाची बातमी, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अनेकांना हक्काचं घर मिळालेलं आहे आणि आता ही योजना दोन हजार चोवीस पर्यंत सुरू ठेवायला मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून दोन पूर्णांक पंच्याण्णव कोटी पक्की घरं देण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं ठेवलेलं आहे.
पुढे.
ती योजना दोन हजार पंचवीस पर्यंत पुढे नेणार आहेत. परंतु ज्या गोष्टी हे मांडतायत म्हणजे काय की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जी मंडळी किंवा दोन हजार अकराच्या सर्वेनुसार जी मंडळी अतिक्रमित विभागामध्ये राहत आहेत किंवा अतिक्रमित जागेवर राहत आहेत, आम्ही त्यांची भूखंड हे नियमित करू.
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सर्वांसाठी घरे असा जो केंद्र सरकारची योजना आली होती, त्या योजनेमध्ये त्या लोकांना घरं बांधून द्यायची आहे, जे बेघर लोक होणार नाही म्हणून जी जागा शासनाच्या इतर कामाकरता राखीव नाही आणि जी जागा आपण त्यांना देऊ शकतो, तर पाचशे फुटापर्यंतची जागा आपण फुकट देण्याचा, मोफत देण्याचा.
त्यांच्याकडे जर पाचशे स्क्वेअर फूट जागा असेल तर आम्ही ते त्यांना फुकट देऊ. खूप उदार झालेत हे. आणि मग ज्यांच्याकडे जास्त जागा असेल त्यांच्या त्यांना यांच्या मर्जीप्रमाणे यांना पाहिजे तसा दंड मारणार आणि ते जर नाही केलं तर ती जागा स्वतःच्या हातामध्ये घेणार किंवा त्यावर कब्जा करणार. थोडक्यात काय, जो गरीब आहे, ज्या व्यक्तीने वीस वीस तीस तीस वर्ष एखाद्या जागेवर राहून आपला उदरनिर्वाह करायचंय, आपल्या मुलाबाळांना शाळेचं शाळा शिकवायची किंवा उदरनिर्वाह करण्याचं काम करताय, अशा कुटुंबांना सुद्धा या अतिक्रमित भूखंडाच्या नावाखाली किंवा पाचशे स्क्वेअर फुटाचं घर त्यांना फ्री देण्याच्या नावाखाली हे सर्वे करतायत. आणि महाराष्ट्रामध्ये तीस लाख अतिक्रमण आहेत असं हे सांगतायत. याचा अर्थ स्पष्ट होतो मित्रांनो की अशी अतिक्रमणं काढायची, घ्यायची ताब्यामध्ये आणि ती बिल्डरांच्या घशामध्ये घालायची. म्हणजे काय, तर एक दोन एकर, चार एकर, पाच एकर जमिनीवर जर अतिक्रमण असेल तर त्यामधली निम्म्यापेक्षा जास्त जमीन किंवा सत्तर टक्के ऐंशी टक्के जमीन घ्यायची काढून आणि त्या बदल्यात त्या लोकांना छोटे छोटे खुराडे करून द्यायचे किंवा त्यांना ते पाचशे स्क्वेअर फुटाचं घर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ही वस्तुस्थिती आहे. आणि हे दुसरीकडे मात्र वल्गना करतायत आणि वल्गना करून फक्त हे सरकार चालवतायत ना या देशामधले असलेल्या जनतेप्रती यांना प्रेम आहे, ना या ठिकाणी असलेल्या गरीब लोकांप्रती यांना प्रेम आहे. म्हणून तर मित्रांनो की ज्या सरकारला या ठिकाणी असलेल्या जनते व्यक्ती जनतेविषयी प्रेम नाही, आदर नाही, असं हे सरकार चालवणारी मंडळी किंवा फक्त वल्गना करणारी मंडळी जर म्हणलं तर वावगं ठरू नये. आता तुम्ही म्हणाल असं कसं, तर मित्रांनो यांचे जे काही अदानी अंबानी मित्र आहेत यांच्या घशामध्ये मोठमोठे सरकारी प्लॉट घातले जात आहेत.
आणि आजपर्यंत जर जे काही सरकार दोन हजार चौदाच्या अगोदरचं सरकार होतं त्यांनी घरकुल योजना राबवल्या, परंतु ज्या ठिकाणी त्यांचं घर असेल त्यांना घर जागा नसेल तर ती जागा उपलब्ध करून देऊन त्यांना घरं देण्याचा प्रयत्न केला. परंतु ही मंडळी जाग अतिक्रमण नियमित करण्याच्या नावाखाली त्या जागा हडपण्याचं काम करतायत असं मला स्पष्टपणे वाटतंय. आणि मग एवढंच की काय, परंतु एका बाजूला ह्या बातम्या मीडियामध्ये द्यायच्या ज्या पद्धतीनं लोकांची घरं मोडतायत, लोकांकडे असलेली शेती ताब्यात घेतायत, आणि मग ती कशी? मित्रांनो, एक उदाहरण तुम्हाला देतो. ते उदाहरण इंदापूर तालुक्यातलं बाभळगावचं उदाहरण आहे. पारधी समाजाची कुटुंब चौदा एकर जमीन, शेत जमीन तीस वर्ष झाले नांगरून खातायत, म्हणजे ती कसून खातायत आणि आपला प्रपंच स्थिर करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु हेच सरकार एका बाजूला सांगतंय की अतिक्रमण आम्ही नियमित करणार आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी जेसीबी असेल, फौज फाटा असेल पोलिसांचा, त्या ठिकाणी जाऊन त्यांचे ते सगळे घरं वगैरे उद्ध्वस्त करते. परंतु ही बातमी मात्र हा दलाल मीडिया कुठेही द्यायला दिसत नाही, ह्या दलाल मीडियाला ही बातमी कळत नाही, हे फक्त सरकार करतंय. आणि तुम्ही म्हणाल की ठीक आहे ना, अतिक्रमण केलं मग ते घेतलंच पाहिजे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, चारशे एकर गायरान जमीन आहे.
मोकळी आहे, परंतु चौदा एकर ही माणसं तीस वर्ष झालं कसून खातायत. शेजारी बघा तुम्ही. आणि अशा माणसांकडून ती हिसकावून घ्यायचंय, त्यांचं घरदार उद्ध्वस्त करायचंय. म्हणजे ही माणसं गावाकुसाबाहेर राहणारी किंवा भटकंती करणारी माणसं आजही एकविसाव्या शतकात जर भटकंती करत असतील तर आपण कुठली महासत्ता बनणार आहोत? बोटावर मोजण्या इतकी चार पाच लोक जर श्रीमंत होत असतील तर त्यांच्या अनुषंगाने तुम्ही देशातली महासत्ता बनणार आहात काय? आणि हा मूर्खपणा जो सरकार करतंय या सरकारला हे कळत नाही काय? भारतीय संविधानाने या भारत देशामध्ये जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि या ठिकाणी राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा अधिकार आहे, हे या सरकारला माहीत नाही काय? की सरकार नाकामध्ये वारं शिरल्यासारखं हे काम करतंय. आणि ज्या बातम्या मीडियाने लोकांसमोर आणल्या पाहिजेत, मीडियाने काय केलंय सध्या? मीडिया ही फक्त दिखाऊपणाची भूमिका घेतोय, जे दिसतंय ते फक्त जसंच्या तसं मांडतोय. परंतु आपणही या देशाचे नागरिक आहोत, आपणही या भारत देशातील संविधानिक प्रक्रियेमधला चौथा स्तंभ आहोत आणि देशामध्ये घडत असलेल्या घटना जर चुकीच्या असतील तर ते मीडियाचं सुद्धा कर्तव्य आहे, म्हणून ते स्वतः त्यावर ऍक्शन न घेता फक्त असं घडतंय आणि तेही सरकार सांगेल तेच किंवा सरकारला जे योग्य वाटतं तेच ही लोक दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि मित्रांनो, चौदा एकर जमिनीवर जर घाला घालत असेल, चारशे एकर जमीन मोकळी आहे, मग असं जर घडत असेल तर याला तुम्ही काय म्हणणार आहात? म्हणजे चारशे एकर जमीन आणि त्याच्या बाजूला चौदा एकर जमीन, दोन्हीचं पर्सेंटेज जर बघितलं तरीही आपल्या ताटामध्ये असलेला भात या सरकारला दिसत नाही, पण दुसऱ्याच्या ताटामध्ये असलेलं शीत मात्र या सरकारला दिसतं. म्हणून सर्वसामान्य गोरगरीब जनतेने देशोधडीलाच लागायचंय का? भीक मागूनच खायचे का? त्यांनी स्वाभिमानाने जगायचंच नाही का? आणि मग संविधान प्रक्रियेमध्ये किंवा संविधानिक प्रक्रियेनं जी काही मंत्री असतात, राज्यमंत्री असतात, सामाजिक न्यायमंत्री असतात, ते काय करायला चाललेत, कुठं कुठं जात आहेत, ते करतायत काय, ते कोणता त्या सामाजिक न्यायाचं काम करतायत आणि बिनडोक जनतेच्या पैशातून गाड्या घोड्यामध्ये फिरतायत. आणि अशा लाचारी किंवा चोर सरकारच्या बाजूने राहणारी मंडळी सुद्धा चोरच आहेत. आणि हे सर्वसामान्य कुटुंब किंवा जी गरीब कुटुंब आहेत ही झोपडी करून म्हणा, घर करून, पत्र्याचं घर म्हणा, शेड मारून म्हणा राहत आहेत. त्या ठिकाणी अतिक्रमण नियमित करण्याच्या नावाने त्या जमिनी बळकावण्याचं काम करतंय. आणि ज्या काही मोठे मोठे सरकारी प्लॉट आहेत हे यांच्या दोस्तांना किंवा यांच्या मित्रांना, म्हणजे अदानी असेल, अंबानी असेल, ते बाबा असेल तो योगी यांना देण्याचं काम करतंय. मग अशा सरकारला जमिनी चोर सरकार म्हणावं की नाही हे मला तुम्ही सांगायचंय. मित्रांनो, आज एवढंच.